पण स्वामी, प्रार्थना पूर्ण करण्यासाठी काय करायचं?
निर्मळ मनानं आणि श्रद्धेनं आमचं नाव घ्यायचं, मग प्रार्थना न करताच इच्छा पूर्ण होतात.
श्रीस्वामीसमर्थ गाथा.
श्रीस्वामीसमर्थ. आता चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी म्हणता, मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. सहा मेला स्वामींची
पुण्यतिथी आहे
पुण्यतिथी आहे
आणि त्यानिमित्त तुम्ही सगळ्यांनी
त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी
थोड्या सेवा करायला पाहिजेत.
थोड्या सेवा करायला पाहिजे.
तर काय करायच्या ती मी सांगते बघा आता.
काय करायचं मी सांगते आता बघा.
तर तुम्ही तीस एप्रिल ते
तर तुम्ही तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत
सहा मेपर्यंत या सात दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करा आणि सर्व स्वामी भक्त या कालावधीमध्ये पारायण करतात बघा.
करत.
आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही सर्वांनी सेवा केलाच असेल, पण जर कोणी सेवा केल्या नसतील तर त्यांच्यासाठीही सुवर्ण संधी आहे बघा. तुम्ही तीस एप्रिल ते सहा मेपर्यंत गुरुचरित्राचे पारायण करा. आणि गुरुचरित्राचे पारायणाचे नियम का आहेत ते बऱ्यापैकी सगळ्यांना माहितीच असेल, नाहीतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. आणि तर पारायणामध्ये आणि मेन पारायण म्हणजे कसं, जेंट्स असतात त्यांनी ते मूळ गुरुचरित्र आहे ते लेडीजनी वाचू नये म्हणतात आणि मराठीमध्ये असते ते लेडीजने पारायण करायचं. महिलांनी किंवा दिंडोरी प्रणीतचं आहे त्याचं पण सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. सात दिवसाचं पारायण असतं. पहिल्या दिवशी तुम्ही तीस एप्रिलला सकाळी लवकर उठून गुरु पहिला संकल्प करा आणि प्रत्येक वेळेला संकल्प करताना काही मागायचं असं करू नका, कारण आपल्याला जे योग्य आहे ते स्वामी देतातच. आणि प्रत्येक वेळा आपण कोणतीही सेवा करताना देवाकडं मागूनच सेवा करायचं नसतंय, कारण आपल्याला काय योग्य आहे काय चांगलं आहे ते आपल्याला स्वामी देतात. त्यामुळे न मागता सेवा करायला सुरुवात करा.
तर गुरुचरित्राचे पारायण सात दिवस तुम्ही आता तीस तारखेला म्हणजे मंगळवारी पारायणची सुरुवात करायला पाहिजे. त्या अगोदर तुम्ही एकोणतीस तारखेला गाईला आणि कुत्र्यांना चार पोळी आणि गूळ पोळीचा नैवेद्य तुम्ही द्यायचा. जर नसेल, तुम्हाला भेटत नसेल गाय कुत्रा जर तुमच्या आजूबाजूला नसेल तर त्यांच्या नावानं तुम्ही बा दारात असं बाजूला काढून ठेवा. कोपऱ्यावर वगैरे कुत्रे वगैरे येतातच तिथं आपल्या तुम्ही कोपऱ्यावर वगैरे काढून ठेवू शकता. आणि सात दुसऱ्या दिवशी एकच टाईम ठेवा. गुरुचरित्राचं पारायणच्या काळामध्ये कसं असतं, प्रत्यक्ष दत्तगुरू हजर असतात त्यावेळेला आणि सात दिवस तुम्ही ते पारायण करायचं असतंय आणि त्यावेळेला दत्तगुरू हजर असतात, त्यामुळे एकच टाईम कोणता तो ठरवा. सकाळी तर सकाळी करा किंवा संध्याकाळी होत असेल तर तुम्ही संध्याकाळी करा, पण शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पारायण केलं खूप चांगलं असतं. आणि त्यामुळे सकाळी लवकर उठून पहिल्या दिवशी तुम्हाला वेळ लागेल, कारण मांडणी वगैरे असते त्यामुळे वेळ लागतो. मांडणीमध्ये स्वामींची किंवा दत्त महाराजांची मूर्ती, नारळ आणि पानविडा एवढंच महत्त्वाचं असतं आहे. आणि त्याच्यानुसार मागच्या म पारायणचं मी व्हिडिओ केलेला आहे बघा, त्याच्यामध्ये मांडणी दाखवलेली आहे, त्यानुसार तुम्ही मांडणी करू शकता. एक चौरंग ठेवून चौरंगवर कापड अंथरून त्यावर दत्त महाराजांची किंवा स्वामींची मूर्ती आणि पहिल्या दिवशी अभिषेक करून तो नारळ कलश स्थापन करायचा असतो आणि पानविडा ठेवायचा आणि तुम्ही ग्रंथा ग्रंथ पण समोर ठेवायचा, ग्रंथ झाकून ठेवायचा. ज्या वेळेला तुम्ही वाचताय फक्त त्यावेळेला तो ओपन करायचा आणि ग्रंथ वाचताना आपण मांडीवर किंवा असं हातात घेऊन वाचायचं नसते, तो खाली ठेवूनच वाचावा लागतो आणि वाचन झाल्यानंतर ग्रंथ झाकून ठेवायचा. आणि सात दिवस तुम्ही हे पारायण करू शकता. आणि या काळामध्ये नियम पाळायचे, महत्त्वाचे नियम पाळायचे म्हणजे तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आणि ब्रह्मचर्याचे पालन करायचे. या व्यतिरिक्त म्हणजे भरपूर नियम आहेत, एक प्रकारचे अन्न खायचे असे वगैरे, ज्याप्रमाणे तुम्ही करताय त्याप्रमाणे सर्व असतंय. त्यामुळे जास्त कोणत्याही गोष्टीचा बाऊ करायचा नसतो. आपल्या मनातील भक्तिभाव महत्त्वाचा असतो आणि या दोन गोष्टीचे पालन तुम्ही करा. आणि परान्न गरज असते. कसं परान्न म्हटलं तर गुरुचरित्रामध्ये परान्नाचे काय दोष आहेत ते सांगितलेलेच आहेत बघा. आपण जर परान्न घेतलं तर त्यांचे दोष आपल्याला लागतात असं म्हटलं जातं. त्यामुळे परान्न या काळामध्ये वर्ज्य करा. जर नाईलाजच असेल तर तुम्ही ग्रहण करू शकता, पण जर तसं तुम्हाला जर काही पर्यायच नसेल तर तुम्ही ग्रहण करू शकता, नाही तर तुम्ही करू नका. शक्यतो या सात दिवस तुम्ही घरचे अन्नच खा आणि कांदा लसूण वगैरे वर्ज्य करा.
आणि जास्त काही मोठे असे कठोर नियम पाळण्याची काही गरज नाही आहे असं मला तरी वाटतं, कारण हे सर्व सर्व नियम देवानी घालून दिलेले नाहीत, हे सर्व नियम माणसानेच घातलेले आहेत. त्यामुळे आपण भक्तिभावानं आपल्याला ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने तुम्ही करा. कारण आणि आपलं काही चुकलं असेल तर देवाची माफी मागा, ते माफ करायला तुम्हाला तयार असतातच, पण आपण माफी मागायला पाहिजे. आपण त्यासाठी काय दिवसभर आपण ज्या काही आपण माणूस म्हटला तर थोड्या चुका होतच असतात, त्यामुळे संध्याकाळी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. बरेच जण गुरुचरित्राचे खूप कडक नियम असतात म्हणून पारायण करायला घाबरतात, तर तसं करू नका. सात दिवस तुम्ही मांसाहार वर्ज्य करा, ब्रह्मचर्याचे पालन करा, इतके नियम पाळला तरी ते योग्य आहे असं मला तरी वाटतं. कारण आपण मनापासून केलेली भक्ती हीच श्रेष्ठ असते. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करू शकता. आणि प्रत्येक केंद्रामध्ये जेथे जेथे केंद्र आहेत त्या ठिकाणी तीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत पारायण चालू आहे बघा, आणि तिथे तुम्ही जाऊन करू शकता. जर पॉसिबल असेल तर तिथे जाऊन करू शकता. कारण आपण घरात जे करतो त्यापेक्षा मंदिरामध्ये मठामध्ये केलेलं शतपटीनं आपल्याला लाभ मिळतो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन मठामध्ये जाऊन करा. नाही झालं तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करा किंवा स्वामी सारामृताचे सात पारायण करा. तीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत सात पारायण तुम्ही करू शकता. आणि तसंच कोणत्याही दिवशी तुम्ही स करू शकता, असं काही नाही की सात दिवस करा, अकरा दिवस करा, एकवीस दिवस करा. त्या स्वामी तुमच्यावर रागावणार नाहीत किंवा कमी केला म्हणून तुमच्यावर काय रागावणार नाहीत. त्यामुळे तुम्ही तेवढं जास्त टेन्शन घेऊन करू नका. आणि आता लग्नाचा सीझन आहे, त्यामुळे जर तुम्ही पारायण आजपासून चालू केला, आता तुम्ही सात दिवसाचं पारायण करतो म्हटला म्हणजे स्वामी सारामृताचं सांगायला, गुरुचरित्राचं खंड पडायचा नाही, पण संक्षिप्त किंवा संक्षिप्त गुरुचरित्र किंवा स्वामी सारामृताचं पारायण चालू केलं आणि तुम्हाला जर एखाद्या वेळा लग्नाला वगैरे जायचं असेल तर तुम्ही त्या दिवशीचा तो दिवस तुम्ही खंड करून परत दुसऱ्या दिवशी, पहिला अगोदर तुम्ही जर दोन दिवस केले असेल तर पुढचा एक दिवस तो तिसरा दिवस म्हणून तुम्ही सुरू करायचा. चतुर्दशीला स्वामींची पुण्यतिथी असते बघा, आणि ह्या वेळेला ती सहा मेला आले आणि त्या दिवशी तुम्ही कोणत्या सेवा करणार तर त्या दिवशी तुम्ही स्वामी सारामृताचा एक संपूर्ण पाठ करा आणि तारक मंत्र अकरा वेळा म्हणा. तसेच दिवसभर तुम्ही नामस्मरण करा, अखंड नामस्मरण करा. कारण स्वामींनी सांगितले आहे बघा त्या सारामृतात आहेच, नामस्मरणाला जास्त महत्त्व दिलेले आहे. कोणते व्रत किंवा व्रत व्रत वगैरे करण्यापेक्षा स्वामींचे नाम फक्त घेतले तरीही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामी सारामृतामध्ये स्वामींनी बाळाप्पा महाराजांना पण सांगितलेले होते बघा, स्वामी नामाचा जप कर आणि त्याचे उद्यापन कर. त्यामुळे कोणत्याही व्रतापेक्षा स्वामी समर्थांचे जप करणे खूप प्रभावशाली आहे. त्यामुळे तुम्हाला जर कोणत्या सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त नामस्मरण केला तरी चालते. आणि ज्या तुम्ही सेवा करताय, ज्या करणार आहे त्याचे फळ तुम्हाला केव्हा ना केव्हा तरी मिळतेच. आणि स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी आपली जबाबदारी आपल्या म्हणजे आपली जी जबाबदारी असते ते स्वामी स्वतः घेतात. आपले सुख दुःख सगळ्यामध्ये स्वामी आपल्या कायम पाठीशी असतात. आपण देवाची भक्ती करतो म्हटलं तर आपले दुःख चुकणार असं नसतंय, पण थोडं जरी आपले प्रारब्ध असतंय ते आपल्याला भोगावंच लागतंय. पण त्यात आपल्यासोबत स्वामी कायम पाठीशी असतात आणि आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होत असते. आणि स्वामींचे शेवटचे शब्द हेच आहेत बघा. त्यांनी गीतेतला श्लोक सांगितला होता बघा, त्यानुसार त्यांनी सांगितलेलंच होतं की जो माझ्या करेल त्याची मी निरंतर त्याची मी काळजी घेईन असं स्वामींनी स्वतः सांगितलं आहे. आणि शेवटच्या क्षणी त्यांनी हे पण सांगितलं की हम गया नहीं जिंदा है. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायची तुम्हाला माहिती असेल, महत्त्वाची सांगायची म्हणजे तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती नाही मला, पण स्वामींच्या शेवटच्या क्षणी त्यांच्या तोंडामध्ये पाणी घालणारी व्यक्ती कोण होती तुम्हाला माहिती आहे का? तर ती व्यक्ती म्हणजे सुंदराबाईच होती. स्वामी म्हणजे सुंदराबाई पै होत्या त्यावेळेला त्यांनी सुरुवातीला ज्या मठामध्ये त्यांनीच नियम घालून दिले होते सर्व, म्हणजे व्यवस्थित स्वामींची पूजा अर्चा करणे, स्वामींना नैवेद्य दाखवणे, मठामध्ये शिस्त त्यांनीच लावली होती. पण त्यानंतर हळूहळू त्यांना पैशाचा मोह लागला आणि त्याच्यानंतर त्यांना पण म्हणजे त्यांच्या स्वामींच्या सेवेतून काढून दिले. त्याच्यानंतर स्वामी ज्या वेळेला देह ठेवणार होते त्यावेळेला सहा महिने अगोदर त्यांनी स्वतः स्वामींनी सुंदराबाईंना बोलावून आणले होते आणि शेवटच्या क्षणी सुंदराबाईंनीच स्वामींच्या तोंडामध्ये पाणी घातलं होतं. शेवटच्या क्षणी स्वामींच्या जवळ सुंदराबाईच होत्या. सुंदराबाईंनी स्वामींची आईसारखी सेवा केली होती. ते स्व त्या स्वतः स्वामींना भरवत असत आणि त्यांनी खूप सेवा केली होती. पण त्यांना पण मोह आल्यामुळे, पैशाचा मोहामुळे त्यांना स्वामी सेवेतून काढण्यात आले. तर म्हणजे सांगायचा उद्देश काय, आपल्याकडं जर स्वामी सेवेमुळे पण आपल्याकडे जर आपली भरभराट झाली, हे झाली तरी स्वामी सेवा तुम्ही सोडू नका आणि स्वामींच्या सेवेत कायम राहा. स्वामी आपल्या पाठीशी कायम असतात. एक मी अनुभव ऐकलेला ते यूट्यूबला, ते मी सांगते बघा. तर एक महिला असते, ती स्वामींची सेवा म्हणजे असं ऐकून स्वामींची सेवा सुरुवात केली तिनं आणि स्वामींची सेवा केल्यानंतर तिला खूप असं भरभराट आली. ते खूप म्हणजे खूप श्रीमंत झाली ती. पहिला काहीच नव्हतं तिच्याकडे, पण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर ती खूप श्रीमंत झाली. मग श्रीमंत झाल्यानंतर तिला तिचं सगळं वर्तणूकच म्हणजे चेंज झाली तिची आणि ती स्वामींची सेवा करायची तिनं सोडून दिले. मग त्याच्यानंतर जे तिच्या मिस्टरांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही कमवलेलं होतं ते सर्व त्यांना गमवावं लागलं आणि ती परत शून्यावर आली. त्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपण आपण ज्या स्वामींच्यामुळे आणि स्वामींच्यामुळेच तिच्या मिस्टरांची प्राण वाचले. ज्यावेळी तो जास्त सिरियस होता त्यावेळेला तिनं परत स्वामींची सेवा सुरू कराय केली आणि त्यामुळे त्या म्हणजे तिच्या मिस्टरांचे प्राणही वाचले. आणि त्याच्यानंतर मग परत ती सेवा सुरू केली तिनं आणि परत हळूहळू परत तिचे दिवस पूर्वीसारखे चांगले झाले. तर सांगायचा उद्देश असा की जर स्वामी सेवेमुळे तुमच्याकडे जर भरभराट आले, पैसे आले, तरीही तुम्ही तुमची माणुसकी माणुसकी विसरू नका आणि देवाची सेवा करायचं विसरू नका. तर मेन मुद्दा बाजूलाच राहिला. तर पुण्यतिथी दिवशी तुम्ही पुण्यतिथी दिवशी काय सेवा करायचं त्याबद्दलचा हा व्हिडिओ होता बघा. आणि त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्वामींच्या मूर्तीला अभिषेक घालून तुम्ही पूर्ण सारामृताचा एक पाठ करा. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. त्याच्यानंतर अकरा माळी स्वामींचा जप करा आणि दिवसभरात तुम्हाला शक्य होईल तितकं स्वामींचे नामस्मरण करा. तुम्हाला शक्य असेल तर अन्नदान करा, कारण स्वामींना अन्नदान केलेलं खूप आवडायचे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर नक्की त्या दिवशी अन्नदान करा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की गुरुचरित्राचे पारायण करा सात दिवसाचे.
नाही झालं तरी संक्षिप्त गुरुचरित्राचे करा किंवा सारामृताचे करा. आणि ते जरी काही शक्यच नसेल तर तुम्ही तारक मंत्र तरी अकरा वेळा रोज सकाळी उठून तारक मंत्र अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता, त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि आपण आता प्रकट दिनानिमित्त खूप जणांनी खूप सेवा केल्या आहेत, ज्यांना कोणी केली नाहीत त्यांना ही सुवर्ण संधी आहे असे म्हणा आणि सेवेला सुरुवात करा. आजपासूनच सेवेला सुरुवात करा तुम्ही. तर फक्त घरी बसून सेवा केलं म्हणजे सेवा नाही, तर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला मदत केला, एखाद्या तुम्ही कोणालाही कोणतंही म्हणजे कोणत्याही कामात मदत केला तरीही तीही सेवाच असते. त्यामुळे असं मानून घेऊ नका की तुम्ही घरीच बसून दोन दोन तास पूजा करणं हीच फक्त सेवा असं नाही. तुमच्या सवडीनुसार सवडीनुसार म्हणायचं नाही. सकाळी जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी लवकर उठून तुम्ही अकरा माळी किंवा एक माळ जप तरी नक्की करू शकता. आणि संकल्प करून हे आजपासून केला तर अकरा दिवस आणि तीस तारखेपासून केला तर सात दिवस तुम्ही सेवा करू शकता. आणि कोणतीही सेवा संकल्प करून केली तर कसं तिचं फळ मिळतं, त्यामुळे तुम्ही नक्की संकल्प करून करा. आणि संकल्प कसा करायचा तर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षता घ्यायचं आणि तुमच्या मनात जे काही इच्छा असेल ती इच्छा बोलायची आणि मी हा संकल्प केला आहे, ही संकल्प माझी इच्छा पूर्ण होऊन देत आणि माझ्याकडनं हे पारायण जर तारक मंत्र असेल तर तारक मंत्र अकरा वेळा पठण करणार आहे ते पूर्ण करून घ्या असं स्वामींच्याकडे प्रार्थना करायची. आणि त्यानंतर ते पाणी प्लेटीमध्ये सोडायचं आणि त्यानंतर तुमच्या सेवेला सुरुवात करायचं. आणि संकल्प हा पहिल्या दिवशी फक्त पहिल्या दिवशी करायचा, रोज रोज करायची गरज नसते. आणि अशा प्रकारे तुम्ही स्वामींची सेवा करा आणि स्वामींची कृपा मिळ मिळवा. स्वामी खूप दयाळू आहेत, तुम्हाला जे काही पाहिजे म्हणजे जे काही चांगलं पाहिजे ते स्वामी तुम्हाला देणारच. त्यामुळे तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासानं सेवा करायला सुरुवात करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्रीस्वामीसमर्थ.